कळंबी येथे पेट्रोल पंपावर विश्रांतीसाठी थांबलेल्या प्रवाशांना लुटणाऱ्या टोळीला अटक. रत्नागिरी ते नागपूर या नॅशनल हायवेवरती कळंबी, तालुका मिरज येथे शुक्रवारी रात्री दिनांक चोवीस रोजी विश्रांतीसाठी थांबलेल्या प्रवाशांना लुटणाऱ्या दरोडेखोरांच्या टोळीला पोलिसांनी अटक केली असून रेकॉर्डवरील अट्टल चोरटे तरबेज उर्फ तबऱ्या चारशीट्या शिंदे, वय सव्वीस, राहणार सिद्धिवाडी खनीजवळ, तालुका मिरज, जिल्हा सांगली, रणजित अशोक भोसले, राहणार गोळीबार मैदान वड्डी, तालुका मिरज, जिल्हा सांगली, सुरेश रवी भोसले, वय वीस, राहणार आंबेडकर नगर टाकळी बोलवाड, तालुका मिरज, जिल्हा सांगली या तिघांना पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत, अशी माहिती डीवायएसपी प्रणील गिल्डा यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. शुक्रवारी दिनांक चोवीस रोजी फिर्यादी चंद्रकांत विठ्ठलराव भाविकाडी हे त्यांच्या कुटुंबियांसमवेत देवदर्शन करण्याकरिता कोल्हापूरकडे जात असताना रात्री उशीर झाल्याने पंढरपूर ते नागपूर जाणाऱ्या नॅशनल हायवेवरती कळंबी, तालुका मिरज येथील बंद असलेल्या पेट्रोल पंपावर विश्रांती करण्यासाठी थांबून झोपले असताना सात ते आठ इसमांनी येऊन शस्त्राचा धाक दाखवून त्यांना जखमी करून त्यांच्याजवळील रोख रक्कम, महिलांच्या गळ्यातील सोने व चांदीचे दागिने लुटून दरोडा घातला होता. सदरबाबत मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात दरोड्याचा गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, पोलीस उपाधीक्षक प्रणील गिल्डा, मिरज विभाग मिरज यांनी घटनास्थळी भेट देऊन सदर गुन्हा उघडकीस आणण्यासाठी सूचना दिल्या होत्या. सदर गुन्ह्यातील आरोपी शोध घेण्यासाठी पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा, मिरज विभाग मिरज व पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, एल सी बी सांगली यांनी तसेच मिरज विभागातील पोलीस ठाण्याची पथके तयार केली होती. वरिष्ठांच्या आदेशाप्रमाणे सदर गुन्ह्याची उकल करण्याकरिता तांत्रिक व गोपनीय माहितीच्या आधारे आरोपींचा शोध घेत असताना नमूद गुन्ह्यातील आरोपी हे मिळाले. माहितीच्या आधारे नमूद गुन्ह्यातील संशयित आरोपी तरबेज उर्फ तबऱ्या हा सिद्धेवाडी खनीजवळ येथे असल्याची माहिती मिळाली. नमूद पोलिसांची पथके तयार करून माहितीच्या आधा आधारे अटक आरोपी यांना नमूद पथकाच्या मदतीने सापळा रचून आरोपी ताब्यात घेण्यात आले. त्यांचे साथीदार रणजित भोसले, सुरेश भोसले यांना देखील सापळा रचून ताब्यात घेण्यात आले. त्यांच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने कसून चौकशी केली असता त्यांनी सदर गुन्हा हा त्यांचे साथीदार त्यांच्या मदतीने केला असल्याची कबुली पोलिसांना दिली आहे. अटक केलेल्या आरोपींना न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयाने आरोपींना चार दिवसांची पोलीस कोठडी दिली आहे. याबाबत बोलताना पोलीस उपाधीक्षक प्रणील गिल्डा काय म्हणाले, पुढे पाहूया. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोटावळे, के के मराठी न्यूज नेटवर्क.
नमस्कार, मी Pranil Gilda, S D P O Miraj. आमच्याकडे मिरज ग्रामीण पोलीस स्टेशन येथे चोवीस तारखेला पहाटे कळंबी येथील एका पेट्रोल पंपजवळ एक दरोड्याचा प्रकार घडला होता, ज्यामध्ये हैदराबाद येथून देवदर्शनासाठी निघालेल्या एका क्रुझर गाडीमध्ये काही लोक निघालेले होते. देवदर्शन करून जात असताना, कोल्हापूरकडे जात असताना हायवेवर त्यांनी कळंबी येथील पेट्रोल पंपाजवळ आसऱ्यासाठी ते थांबले. ते तिथे थांबलेले असताना साधारण सात ते आठ इसमांनी त्यांच्यावर जबरदस्तीने त्यांच्याकडील ऐवज लुटला. साधारण एक लाख एकोणसत्तर हजाराचा ऐवज त्यांनी त्यांच्याकडून जबरीने चाकूचा धाक दाखवून काढून घेतलेला होता. सदर तक घटनेच्या अनुषंगाने तक्रारदाराने आमच्याकडे तक्रार दिली असता जो गुन्हा दाखल केला त्या गुन्ह्या तपासामध्ये आम्ही काही कोम्बिंग ऑपरेशन केले, काही संशयित वस्त्यांमध्ये, काही ठिकाणी. त्या ठिकाणाहून सव्वीस तारखेला कोम्बिंग ऑपरेशन करत असताना आम्हाला यातील संशयित तीन आरोपी मिळून आले. त्या तीन आरोपींची जे आम्ही खा वेगवेगळ्या ठिकाणाहून खात्री केली, आमच्याकडे जे C C T V footage होतं त्यामधून खात्री केली. त्यात तरबेज उर्फ तबऱ्या चारशिट्या शिंदे, रणजित अशोक भोसले आणि सुरेश रवी भोसले हे तीन आरोपी आम्ही आज रोजी अटकेत घेतलेले आहेत आणि तीस तारखेपर्यंत त्यांची पोलीस कोठडी आम्हाला मिळालेली आहे. सदर जे पूर्ण ऑपरेशन केलेलं आहे, सदर जो पूर्ण तपास केलेला आहे, या आरोपींना पकडण्याचं जे काम आहे, ती कारवाई आहे, त्यामध्ये प्रामुख्याने मिरज ग्रामीण पोलीस स्टेशन, त्यात त्यांचे डी बी पथकाचे प्रमुख टिप ए पी I Tippe, त्यांचे सर्व अंमलदार, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे अंमलदार, त्यांचे अधिकारी पवारसाहेब, ए पी I Pawar, त्यासोबतच मिरज शहर पोलीस स्टेशनचे डी बी पथकाचे प्रमुख A P I Vikram Patil आणि त्यांची टीम, तसेच महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनचे डी बी पथक प्रमुख पी एस I Gurav आणि त्यांची टीम, या सर्वांनी एकत्रितपणे ते अभियान राबवून या तीन आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे. सदर पोलीस कोठडी दरम्यान पुढील तपास करून उर्वरित चार ते पाच आरोपींची नावे निष्पन्न करण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. पर्यंत झालेल्या तपासामध्ये गुन्ह्यातील मुद्देमाल अजून हस्तगत केलेला नाही, मात्र पुढील चार दिवस आमच्याकडे पोलीस कोठडी आहे आणि पुढील तपासामध्ये आम्ही जो ऐवज यामध्ये चोरीला गेलेला आहे याचा नक्कीच छडा लावू.